या अनुपमा देसाई जवळगी, मी अतुल देसाई, म्हणजे हिचा धाकटा भाऊ. मग अशी हिने उल्लेख केला की आमच्या आजीला असं वाटायचं की हिने डॉक्टर व्हावं, पण बाकी सगळ्यांना वाटायचं हिने टीचर व्हावं. म्हणजे कारण हिला ती नॅक लहानपणापासूनच होती. म्हणजे आपल्याला काहीतरी येतंय ते इतरांबरोबर शेअर करावं आणि काही योग्य पद्धतीने शेअर करावं, कारण नुसतं म्हणणं, कारण teaching is something which comes naturally. Teaching is not की काही जमत नाही म्हणून टीचर हो. मग ते काय होत आहे, आताच्या आपण पिढीचं बघतोय की ज्यांना काही जॉब मिळत नाही ते टीचर होतात. आमची जनरेशन we were lucky की लोक जेन्युइन टीचर्स होते आणि आम्हाला खरंच काही चांगलं शिकायला मिळालं, पण आज तसं नाही होत. तर दुसरी एक गोष्ट आमच्या वडिलांनी शिकवली जी की माणसं जोडा, पैशाच्या मागे जाऊ नका, माणसं जोडा. माझ्या बाबतीत मी फिजिकली खूप लोकांना जोडू शकलो over a period of last 30 years of my professional career. हिनी व्हर्च्युअल याच्यामध्ये खूप लोक जोडली. आज ते 1 लाख लोक is not a joke. ज्यांना हे माहिती आहे, यूट्यूबवरती 1 लाख लोक सबस्क्राईब करणं आणि मग ते आणि ॲक्च्युली बघणं, नुसतं आपला वेळ जात नाही म्हणून सबस्क्राईब नाही केलं, त्यातले बरेच लोक ते करतात. ते आता आपण आज अख्खे म्हणजे आपले ते पाच सहा अनुभव ऐकले, अजून असे अनेक अनुभव आहेत, आज काय सगळेच इथे येऊ शकले नाही आहेत. तर ही जी माणसं हिनी अशी जोडली या ह्याच्यामध्ये, ती अजून खूप वाढणार आहेत नक्की. आणि जसं आता त्या मॅडम म्हणल्या की पैशासाठी, कारण पैसे हा बाय प्रोडक्ट आहे, पैसे येतीलच कुठे ना कुठेतरी काहीतरी फॉर्ममध्ये येतील. माणसं जोडा, आपलं नॉलेज शेअर करा लोकांशी. तर हा जो नॉलेज शेअरिंगचा जी भावना आहे ना, आता यतीन म्हणला की ते मुलांच्या आयुष्यात काही फरक पडला का, ही घरी आल्यानंतर सुद्धा विचार करत असेल आणि त्याचा फॉलोअप घेईल त्याच्यासाठी. तर ही जी पॅशन आहे की जे मेल्स येतात, ते आमची पण चर्चा चर्चा होते, ती मेल आली, मग तिने उत्तर दिलं, मग लोकांच्या आयुष्यात काहीतरी फरक पडला, हा जो आनंद आहे ना, that is beyond words, that is beyond money. तर असं प्रत्येकाने कुठल्या तरी दुसऱ्या माणसाच्या आयुष्यात एक 5% जरी बदल करू शकले तर I think that is her success. आपण आलेल्या प्रत्येकाने ही पॉझिटिव्हिटी आपल्या कुणाबरोबर तरी शेअर केली आणि त्याच्या आयुष्यात काहीतरी बदल घडला, तर ते ह्यांनी जो ध्येय घेतलंय आता इतकी वर्ष, आता नाही, आता तीन एक वर्ष झाली आता हे फॉर्मल चॅनल चालू होऊन. मॅनिफेस्टेशनचं सगळ्यांनी उल्लेख केला. एक आम्ही दोघांचं लहानपणापासून मॅनिफेस्टेशन, आम्ही तर आपलं भेटणं हे होतं, तुम्ही तो व्हिडिओही बघितला. आम्ही किती योग, म्हणजे ही नव्हती पुण्यात, मला माझ्या एका मैत्रिणीने म्हणजे माझंही मॅनिफेस्टेशन किती स्ट्रॉंग असणार. आम्ही युरोपच्या टूरवर होतो, प्रत्येकाला त्या त्या ट्रिपमध्ये असं एक संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या आयुष्यातला बकेट लिस्टमधले कुठले आयटम करायचे राहिलेत असा उल्लेख झाला. तर मी सांगितलं की आता सगळ्यात स्ट्रॉंग जे केली अनेक वर्ष मी की अमिताभला भेटायचं आहे, ती म्हणलं सगळ्यांनी ऐकलं तिथे. आणि मग आम्ही परत आलो, आपापल्या कामाला लागलो. तर तिचा मला काही महिन्यांनी फोन आला की अरे अशी एक अपॉर्च्युनिटी आहे. तर मग मी म्हणलं, ती म्हणली अरे दोनच लोकांना जाता येईल. तर मग तिने माझं आणि माझ्या बायकोचं ऑलरेडी नाव दिलेलं होतं. तर मग त्यातले दोन जण अजून कॅन्सल झाले. मग तिने विचारलं अरे अनु आणि हे म्हणजे अनुला आणि शिवाला जमेल का? म्हटलं ते बेंगलोरला होते, तर हे येणार नक्की. हिला सांगितलंच नाही मी आधी की आपलं नंबर लागायची शक्यता आहे. ते आधी विचार, ती म्हणली हो आमचं फ्लाईट तिकीट आहे, नक्की येतोय आम्ही. मग तिला हो म्हणून सांगितलं. मग आम्ही गेलो, अमिताभ भेटला आणि भेटला म्हणजे या अंतरावरती भेटला, जे आम्हाला कधीच म्हणजे आम्ही त्या घराच्या बाहेर प्रतीक्षाच्या बाहेर जाऊन त्याला तो असा हजारो लोकांना हात करतो, आम्ही पण कुठेतरी हात करू या ह्याच्यातच होतो आम्ही. आणि त्यातही आम्हाला आनंद झाला असता. म्हणजे हे असं नव्हतं की आता काय करणार ना शेवटी, पण हे मॅनिफेस्टेशनचा हाईट I think ती होती. असे अनेक किस्से आहेत, आता वेळ नाही आपल्याकडे एवढा. तर आमच्या सगळ्या फॅमिलीत म्हणजे जवळगी देसाई सगळ्या फॅमिली आणि फ्रेंड्स सगळ्यांतर्फे हिला शुभेच्छा. अजून म्हणजे असे सबस्क्रायबर्स वाढो आणि अनेक लाखो लोकांच्या आयुष्यात काहीतरी बदल घडेल. कारण सबस्क्राईब होणं हा एक ॲस्पेक्ट झाला, पण ज्या आयुष्यात बदल काहीतरी घडतोय तो अजून मल्टिप्लाय कसा होईल, I think that ही देवाचरणी प्रार्थना. Thank you.
मुलांचा, लोकांचा स्ट्रेस कमी करायचा यासाठी समाजासाठी काहीतरी करायची इच्छा आहे या वाक्यापासून ते 1 लाखापर्यंत पोचलेली मेंबरशिप हा सगळा प्रवास मी जवळून बघितला. मी तिचा शाळेपासूनचा मित्र आहे आणि हा प्रवास ज्या चिकाटीने त्यांनी केला त्या सगळ्याचा मी लांबून का होईना तिच्याबरोबर असल्यामुळे ती आज कुठे पोचली आहे की लोकांना समस्या असल्या की ते उठून पंढरपूरला जातात, आज पंढरपूरहून लोक तिला भेटायला आले. आणि मॅडम तुम्हाला मी कधी भेटते असं मला झालंय, हा भाव जो लोकांच्या डोळ्यात मी आत्ता बघितला तो भाव बघून आज ही माझी मैत्रीण आहे लहानपणापासून, हा मला 1 लाख मेंबर्सपेक्षा जास्त मोठा अभिमान तिच्याबद्दल वाटतो. यूट्यूब चॅनलचं तर तिने खूपच पुढपर्यंत नेलाय, अजून तो खूप पुढे जाणार आहे, पण माझा आणि तिचा एक वेगळा चॅनल आहे. आर्किटेक्चरच्या प्रॅक्टिस बरोबर मी 8वी 9वी 10वीच्या मुलांना क्रिएटिव्ह फील्डमध्ये करिअर कसं करायचं याबद्दलचे वर्कशॉप्स घेतो.
वर्ष वर्ष 2 वर्ष मी त्यांना विचार कसा करायचा हे शिकवतो, खूप कष्ट घेतो. ही वर्षात 2 तास आणि अर्धा दिवस येते आणि ही जी फरक पडते तिथे पाडते मुलांमध्ये, ते मी 2 वर्षात करू शकत नाही. मी डिझाईन your career म्हणतो तर तिने हा विषय पुढे नेऊन डिझाईन your life या विषयावरती ती 2 दिवस जे काय त्यांचे घेते, ती मुलं लहान आहेत, कोविडपासनं आपलं मनोगत व्यक्त करायचं याच्या पलीकडे गेलेत, कारण ते बोलतच नाहीत. हे या मुलांमधला प्रॉब्लेम आहे सध्या. पण या मुलांचं पुढं काय होतंय हे मी बघतोय म्हणून मी आज स्टेजवर सांगतोय की जो फरक त्यांच्यामध्ये पडतोय, कारण एकमेकांशी ते शेअर करत नाहीत. माझ्यात काय हे मला कळत नाही, पण बाकीच्या इतकं मला येत नाही किंवा या इन्फिरियरिटीमध्ये जाऊन ते स्वतःला एक्सपोजरच देत नाहीत. ते एक्सपोजर 1-2 दिवसाच्या स्पार्कमध्ये ती लोकांना देऊ शकते. आणि आत्ता मी बघितलं की यूट्यूबवरनं जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला ॲक्सेस करतो तेव्हा तिथे काहीतरी आपल्याला आवडतंय अशा स्टेजला जेव्हा येतो तेव्हा काहीतरी तिकडून येतं की आता एवढे पैसे भरा मग तुम्ही या लेवलला जाल. याच्या उलट मी जेव्हा हिला वर्कशॉपला बोलवतो तेव्हा मला बऱ्याच वेळा अशी शंका येते की हे माझं वर्कशॉप माझ्या क्लासमध्ये ही येते का मी तिच्या इथं आलोय. इतकी तिची इन्व्हॉल्वमेंट मुलांमध्ये, म्हणजे इतने पैसे में इतनाच मिलेगा हा कुठेही तिला शिवलेला गोष्ट नाहीये. आणि ती मी तिला सांगितले 1 तासात आपल्याला संपवायचं, 2 तासात संपवायचंय. त्याच्या पुढे जाऊन ती त्या मुलांचे ॲड्रेसेस घेऊन मला विचारते यांचा फीडबॅकचं काय झालं. म्हणजे इन्व्हॉल्व्ह होणे दुसऱ्यामध्ये आणि त्याचं पुढे काय होतंय ही इच्छा असलेली लोक आज खूप कमी आहेत. आणि म्हणून मला आज इथे येऊन सांगायचंय, आत्ता जी लोक आली ती म्हटली आज मी पहिल्यांदाच बोलतायत आणि हे वर गेल्यानंतर हिच्यापेक्षा चांगले बोलले ते. एवढा जर फरक एखाद्यात पडत असेल बरं. आणि हे सगळं त्यांच्या डोळ्यातनं दिसत होतं. त्यामुळे मला कधी एकदा, आणि हा कुठलाही फॉर्म न भरता त्यांनी मला अलाव केलं वर यायला. तर अशी मैत्रीण आहे, तिचे अजून 10 लाख किती जायचे तेवढे पुढे यूट्यूब चॅनलवर तिचं यश असंच मिळो, आमचा अभिमान असाच राहो. आणि तिच्याशी नुसतं जरी बोललं तरी एक प्रकारची पॉझिटिव्हिटी ही कायम यायला लागते. म्हणजे तिच्याबरोबरचा संवाद हा एक वर्कशॉप आहे. Thank you.